नमस्कार मित्रांनो, माझ्या SAFAR नावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी सध्या आलेलो आहे घोटण या गावामध्ये आणि हे जे घोटण गाव आहे हे आहे पैठण शेगाव रस्त्यावर. बघून घ्या हा मंदिर प्रस- परिसर आणि त्यानंतर दीपमाळ वगैरे पण आहे. ते तीन दीपमाळ आहे जवळजवळ. आणि या मंदिर परिसरामध्ये बरंचसं महादेवाची सुंदर अशी प्रतिमा आहे. बरंचसं बघण्यासारखं मंदिर आहे. काही भग्नावस्थेतले स्तंभ वगैरे पडलेले इथे. आणि असा हा घोटण येथील मंदिर परिसर. मित्रांनो, प्रतिष्ठान म्हणजे पैठण शेगाव रस्त्यावर घोटण हे गाव आहे. या गावामध्ये हे छान असं महादेवाचं एक मंदिर आहे. मंदिराची रचना एकदम सुंदर आहे. मी आतील पण तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहे. जवळजवळ मंदिराच्या गर्भ गाभाऱ्यामध्ये जवळजवळ तीस पोल खांब आहे आणि आतील महादेवाच्या मंदिरामध्ये सहा खांब आहे. तर अशा या सुंदर मंदिरामध्ये मी तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहे. तर असं हे मंदिर परिसर. आता मित्रांनो, मी तुम्हाला छान असा सुंदर कीर्तिमुख दाखवतो. बघून घ्या हे कीर्तिमुख. हे मंदिर परिसरामध्ये असा सुंदर हा स्तंभ. हे टोटल जे आहे हे पोल आहे, स्तंभ आहे तीस आहे. आता नुकताच पाऊस होऊन गेलेला आहे. बघून घ्या दीपमाळ. ज्या ठिकाणी महादेव आणि गणपतीचं याचं देवीचं मंदिर असतं त्या ठिकाणी दीपमाळ असते. हे सुंदर असं महादेव मंदिर घोटण येथील. स्तंभावर वेगवेगळे कोरीव काम केलेलं आहे. हा छान असा सुंदर मंदिर परिसर, कीर्तिमुख. आणि हे स्तंभ जे आहे याचं कोरीव काम देख पाहण्यासारखं आहे, एकदम जबरदस्त. असे वेगवेगळे इथे भग्नावस्थेतले काही पार्ट ठेवलेले बघून घ्या. हा स्तंभ म्हणजे कीर्तिमुख, द्वारपाल, गंगा यमुना. मंदिर परिसरातले बरेचसे अवशेष भाग भग्नावस्थेत पडलेले आहे. हे गणपतीची मूर्ती, हे गंगा यमुना द्वारपाल, गणेशपट्टी आणि आत महादेवाची, शंभू महादेवाची प्रतिमा. हे जे आहे हे कीर्तिमुख आहे.
आणि आत जवळजवळ सहा स्तंभ आहे. पाऊस जास्त पडला त्यामुळे मी आत जात नाही, तरी ही महादेवाची सुंदर अशी प्रतिमा खाली जाणं पडतं एकदम. तुम्ही घोटण या परिसरामध्ये आले, गावामध्ये आले तर नक्की या मंदिराला व्हिजिट करा. सुंदर असा नक्षीकाम आहे याच्यावर.
काय पाऊस झाला, चार सहा वाजता पाऊस लागला. हो. मग आज काय माहित, दूर लाईट नाही ती मोटर.
हे बघून घ्या उमा महेश्वर, ही गणपतीची हे वीरगळ आहे. आणि हे जे आहे हे गधेगड आहे,
माझी येणार नाही. म्हणजे बाबा विचार केला तर एवढा पाऊस आहे, सगळं लावा घरी जाऊ.
गधेगड आहे, हे वीरगळ आहे.
हो का, काय ते पाऊस उघडण्याची शक्यता कमी होती.
हे उमा उमा महेश्वर मूर्ती.
शांत चालू होतं ना, पण शाहूबाल नव्हता. शाहूबाल नाही नव्हता ना.
मंदिरात मस्त प्रसन्न वातावरण आहे, अ- अगदी कोरीव काम आहे. हे यक्ष तुम्हाला खरंच हेमाडपंथी मंदिर बघायचं असेल तर तुम्ही घोटण या गावामध्ये येऊ शकता. हे जे आहे हे कीर्तिमुख आहे. इतर पण मी मंदिर परिसर दाखवतो तुम्हाला आता. हा मंदिर परिसर, ही दुसऱ्या साईडची एंट्रन्स आहे. याला तीन साईडनं एंट्रन्स आहे या मंदिराला. इथे बघून घ्या, गंगा यमुना द्वारपाल स्तंभ गणेशपट्टी. आणि आत या इथून एंट्री आहे. जवळजवळ मंदिराला आत येण्याकरता तीन आहे एंट्र्या. ही अशी छान अशी शंभू महादेवाची प्रतिमा. खरंच मंदिर बघण्यासारखं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हे शेषशाही विष्णू भगवान. प्रत्येक पोलवर एकदम छान रेखीव आणि कोरीव काम केलेलं आहे. तुम्ही नक्की या भागात आले तर या मंदिराला भेट द्या.
मित्रांनो, मी अशीच सुंदरशी छानशी तुम्हाला वेगवेगळ्या मंदिरांची माहिती देत राहील. तुम्ही इकडच्या भागात आला तर नक्की मंदिर परिसरामध्ये भेट द्या, दर्शन घ्या महादेवाचं. आत्ता फार मुसळधार पाऊस होऊन गेला या भागात, आत्ताच पूर्ण पाणी साठलेलं आहे इकडच्या साईडला. इकडच्या भागात कमी आता जात नाही. हा मंदिर परिसरातील पाठीमागचा भाग आहे. पूर्वीच्या काळी फार आक्रमण वगैरे झाली, बऱ्याचशी मंदिरांची तोडफोड झालेली आहे. पण हा जुना जो आहे मंदिराचा जतन व संवर्धन झालं पाहिजे. आपल्याकडे भूमी द्राविड आणि हेमाडपंथी शैलीतले मंदिर आहे, द्राविड शैलीतलं मंदिर आहे. आणि घोटण येथील हे छान सुंदर असं शंभू महादेवाचं मंदिर, माझं सुंदर असं दर्शन झालेलं आहे. मी मंदिर परिसरातील इतर इतर तुम्हाला काही मंदिर परिसर दाखवण्याचा एक प्रयत्न करतो. पाय सट सटकू शकता, कारण की सगळीकडे पाऊस पडलेला आहे, शेवाळलेलं वातावरण आहे. हो का? हो, हा बघा हा स्तंभ एक, हे पण एक महादेवाचंच मंदिर असणार. इकडे पण द्वारपाल कीर्तिमुख दोन स्तंभ. हे जे आहे मित्रांनो, हे द्वारपाल गंगा यमुना स्तंभ, त्याच्यानंतर हे गणेशपट्टी, त्याच्यानंतर हे जे आहे कीर्तिमुख, आणि आज जे आहे ते शंभू महादेवाची ही पिंड. मंदिर परिसरामध्ये इथे ह्या ज्या फ्रेम्स दिसतात इथे छान छान सुंदर सुंदर मूर्ती असल्या असल्या पाहिजे, पण काळाच्या ओघात सगळं आता बदल झालेला आहे. बऱ्याचशा मूर्त्यांची तोडफोड, चोरी वगैरे पण झाली असेल. ऊन आहे अंतर्माळ, सुंदर असे कोरीव काम आहे. तुम्हाला मंदिर कसं पाहावं हे कीर्तिमुख मस्त सुंदर सुंदर मंदिर आहे. मला या मंदिर परिसरामध्ये येऊन प्रसन्न वाटतंय, खरंच बघण्यासारखं मंदिर आहे. मित्रांनो, मी तुम्हाला अशीच वेगवेगळी मंदिर परिसरामधली छान माहिती माहिती देत राहील. माझं सफर नावाचं यूट्यूबवर चॅनल आहे, तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.